पक्षप्रवेशाचे प्रमुख या Ratnagiri तालुक्याचे उबाठाचे तालुका प्रमुख बंड्याशेठ साळवी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. महेंद्र जापडेकर त्यांच्या पत्नी ज्या सभापती होत्या ते देखील उपस्थित आहेत. अभय खेडेकर ते स्वतः उबाठाचे पत्रकार आहे, पत्रकार नाही पदाधिकारी आहेत, त्यांच्या पत्नी माजी सभापती आहेत त्या देखील उपस्थित आहेत. असं शेकडो उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी बंड्याशेठ साळवींच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला आनंद आहे की या पक्षप्रवेश सोहळ्याला माझ्यासोबत पूर्वी काम करणारे सगळे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख आउट ऑफ स्टेशन आहेत पण शहर प्रमुख असतील, महिला आघाडीचा जिल्हा प्रमुख असतील, दोन्ही महिला आघाडीच्या प्रमुख असतील, सगळे नगरसेवक असतील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, सगळे याला उपस्थित आहेत आणि आमच्या सगळ्यांमध्येच उत्साहाचं वातावरण आहे. मला असं वाटतं की या पक्षप्रवेशाची दखल अख्ख्या महाराष्ट्राने घेतलेली आहे. कारण काल जे मी मुंबईमध्ये सांगितलं होतं की उबाठा Ratnagiri जिल्ह्यातली नव्वद ते पंच्याण्णव टक्के ही एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारेल, त्याचा पहिला भाग आज पूर्ण झालेला आहे. बंड्याशेठ आणि त्यांचे सर्व सहकारी हे शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही कायम ठेवू, त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. कारण बंड्याशेठ साळवींचे आणि माझे संबंध जे आहेत हे फक्त राजकारणापुरते मर्यादित नाहीत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्याच नेतृत्वाखाली हे अडीच वर्ष जर सोडलं त्या तालुक्यामध्ये आम्ही केलेलं होतं, त्याच्यामुळे तोच त्यांचा मान सन्मान पुन्हा एकदा पक्षामध्ये देखील केला जाईल. महेंद्र जापडेकर असतील, अभय खडेकर असतील, त्यांच्याशी चर्चा करून त्यांना जी संधी पक्षामध्ये पदाधिकारी म्हणून काम करण्याला आवश्यक आहे असं त्यांना वाटते ती पदं त्यांना सगळे मिळून आम्ही त्यांना देऊ, त्याच्यामध्ये कुठेही कटुता येणार नाही. आणि येत्या काही कालावधीतच म्हणजे एक दोन दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या सह्यांची पदाधिकाऱ्यांची पत्र ही त्यांच्यापर्यंत पोहोचतील. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की जे सगळे लोक आलेली आहेत ती फक्त विकासावर विश्वास ठेवून आलेली आहेत. स्वतःची कुठची महत्वाकांक्षा, मला हे बनायचंय मला ते बनायचंय असं न करता माझ्यावर विश्वास ठेवून, शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण भैयांचं देखील योगदान आहे. आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि पूर्वीचे पदाधिकारी आणि नव्याने होणारे पदाधिकारी हे एकरूप होऊन काम करतील आणि पूर्व पूर्वीच्या निवडणुकांची पुनरावृत्ती पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये होईल. आमच्या दहाच्या दहा जागा तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या या महायुतीच्या असतील, वीसच्या वीस पंचायत समितीच्या जागा या महायुतीच्या असतील, शिवसेना त्याच्यामध्ये मोठा पक्ष असेल आणि स्वतःचा पक्ष वाढवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असल्यामुळं काल जे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा केलेल्या आहेत की सभासद नोंदणी असेल किंवा महानगरपालिकेपासून ग्रामपंचायतीपर्यंतच्या सगळ्या निवडणुका त्या अतिशय सक्रियपणानं आम्हाला लढवायच्या आहेत. त्याच्यासाठी नवे जुने हे वाद कुठेही होणार नाहीत. मगाशी मी सांगितलं की आम्ही पक्ष म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुटुंब म्हणून वावरतो, त्याच्यामुळे हे सगळे पदाधिकारी माननीय शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आजपासून कामाला लागतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. तर मी नावं आता सांगत नाही, परंतु पंधरा तारखेला या सगळ्या प्रातिनिधिक पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर माननीय एकनाथ शिंदे साहेब येत आहेत. पुन्हा एकदा हे सगळे पदाधिकारी मंडळी एकनाथ शिंदे साहेबांना भेटतील. माजी आमदार काही प्रवेश करतायत, काही संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, माजी जिल्हा प्रमुख हे सगळे प्रवेश करणार आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमची ताकद जी आहे या Ratnagiri जिल्ह्यातली, दुर्दैव असं आहे की ही सगळी मंडळी जर अगोदर जिल्ह्यातली आली असती तर गुहागरची जागा देखील आम्ही जिंकली असती. ती मात्र खंत आमच्या मनामध्ये आहे, पण त्याच्यावर काय उपाय काढायचे ते आम्ही सगळे एकत्र मिळून काढू. पण आज पुन्हा एकदा बंड्या शेठ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेना पक्षामध्ये माननीय शिंदे साहेबांच्या वतीनं मी स्वागत करतो आणि त्यांना कुठेही अडचण निर्माण होणार नाही हा शब्द देखील देतो. आणि आम्ही सगळे एकसंघपणानं, एकत्रितपणानं जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली काम करू हा विश्वास देखील व्यक्त करतो. काही चर्चा चालू आहेत, जे काही माजी आमदार उगाचच स्टेटमेंट देतात त्यांचा उल्लेखही केलेला नसताना त्यांच्याकडे आमचं अजिबात लक्ष नाही. जे माजी आमदार ज्यांनी खऱ्या अर्थानं शिवसेना या जिल्ह्यामध्ये वाढवण्यासाठी प्रयत्न केला त्यांच्याशी आमची चर्चा सुरू आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे. काही माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देखील पक्षामध्ये प्रवेश करतील, काही विद्यमान बंड्या शेठ सारखे तालुका प्रमुख देखील प्रवेश करतील. फार मोठा पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम तीन तारखेपासून पंधरा तारखेच्या आतमध्ये आम्ही आयोजित करू आणि प्रातिनिधिक प्रातिनिधिक तो आयोजित करून पंधरा तारखेला हे सगळेच्या सगळे शिंदे साहेबांना भेटण्याची व्यवस्था. मी सांगितलं की त्यांना अपेक्षित असलेलं पद हे तातडीनं जाहीर केलं जाईल. दुसरी महत्वाची गोष्ट, तुमच्याकडे ब्रेकिंग येणार नाही, म्हणजे कोणाचं तरी काढून घेऊन कोणाला दिलं अशी अजिबात सिस्टीम पक्षामध्ये होणार नाही. त्याच्यामुळे बंड्या शेठशी चर्चा करेन आणि हे आज उद्या परवा अशातला भाग नाही, येत्या काही तासामध्ये ज्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे त्यांची पत्र ही मुंबईमधनं येतील आणि जिल्हा प्रमुख त्यांना देतील.
सर, त्यांना वाढीव जबाबदारी देणार की आहे त्याच पदावर स वगैरे ठेवणार?
त्यांना कुठचीही जरी जबाबदारी दिली तरी त्यांनी माझं मताधिक्य हे एक लाख व्हायला पाहिजे याची मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे. मला एक गोष्ट सांगतो की माननीय विनायक राऊत साहेबांवर कसलीही टीका करायची नाही. शेवटी ते ज्या पक्षामध्ये काम करतायत त्या पक्षातनं काही पदाधिकारी आल्यानंतर चिडणं स्वाभाविक आहे, त्याच्यामुळं ते त्यांचा पक्ष वाढवतात, आम्ही आमचा पक्ष वाढवतो.
सर, आपण वीसच आमदार घेऊन जाणार अशी चर्चा होती, वीस चाळीस का नाही, तीस का नाही?
मला असं वाटतं की हा ज्याने कोणी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं हा बालिशपणा आहे, हे मी चार दिवस सांगतोय. आणि आजच्या प्रवेशाने हे सिद्ध झालं असेल की बाकी कुठचाही अजेंडा डोळ्यासमोर न ठेवता माननीय राज्याचे माजी उप मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करणं हेच आमचं ध्येय आणि उद्दिष्ट आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं प्रेम माझ्यावर असणं हे मंत्रिपदापेक्षा मोठं आहे. धन्यवाद.